ठोस भूमिका काय? धनंजय मुंडेंना आरोपी केलं पाहिजे की नाही?
आमची ठोस भूमिका ही आहे, ह्याच्यामध्ये कुणी जरी असला तरी ह्याच्यात ज्या ह्या गुन्ह्यामध्ये ज्यांनी काही हस्तांतरण केलेलं आहे, आता समजा मला हे तुम्हाला प्रामुख्यानं बोलायचं पत्रकार बंधूंना, हे जे आरोपी आहेत आठ, जे की तीनशे दोनमध्ये आहेत, मोकोकामध्ये आहेत, अपहरणाच्या गुन्ह्यात आहेत, खुनाच्या गुन्ह्यात आहेत सगळे, ह्याच्यापैकी जर एखाद्याचा खून झालेला असता तर तुम्ही ज्या आमदार विषयी बोलताय त्या व्यक्तीची भूमिका काय असती, त्यांनी काय केलं असतं, त्यांनी काय भूमिका घेतली असती, त्यांनी कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला म्हणजे दाद मागितली असती, न्याय मागितला असता. तर आम्ही अशाच प्रकारे अजितदादा पवार साहेबांना इथं बारामतीतून एक आव्हान करतो की आम्हाला या गोष्टीचा सगळा उलगडा तुम्ही करा, तुम्ही माहिती करून घ्या सगळी की हे जे आरोपी आहेत हे कुणाचे आहेत, हे कुठं राहत होते, हे कुठून तुमचा कारभार हाकत होते, आणि हे सगळं समोर आहे, मीडियाच्या समोर आहे, तुमच्या समोर आहे, फक्त एकदा जाणून घ्या आणि गांभीर्यानं आमचा विचार करा, अशी आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो.
पंकजा मुंडेंनी देखील असं वक्तव्य केलं होतं की धनंजय मुंडेंनी अगोदरच राजीनामा द्यायला पाहिजे होता, मात्र या सगळ्या गोष्टीला उशीर झाला. वास्तविक पाहता धनंजय मुंडेंचा राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घ्यायला हवा होता, मात्र वेळेवर तो घेतला नाही. तुम्हाला वाटतं काय वाटतं या संदर्भात?
नाही, या वक्तव्याला कसं आहे माहिती आहे का, राजीनामा झाल्यावर त्यांनी वक्तव्य केलं आहे म्हणून या वक्तव्याला जास्त काही मला बोलण्याची इच्छा नाही. ते जर वक्तव्य वारंवार केलं असतं, त्याचा पाठपुरावा त्यांनी केला असता तर कुठंतरी त्या गोष्टीचा विचार करण्यासारखं होतं. राजीनामा झाल्यावर का झाला, कसा झाला ह्यापेक्षा होण्याच्या अगोदर जर ही भूमिका मांडली असती तर ती योग्य ठरली असती.
सातत्यानं तुम्ही या सगळ्या गोष्टीवरती भूमिका मांडताय, पण तुम्हाला वाटतंय का हे राज्य सरकार तुमच्या बंधूंना न्याय देईल किंवा तुम्ही जा हा जो काही लढा लढताय या लढ्याला यश येईल?
म्हणूनच आम्ही इथून हात जोडून विनंती करतोय बारामतीतून जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा त्यांना, मुख्यमंत्र्यांना, की आम्हाला न्याय द्या आणि जे काही हे सगळी आमच्या जिल्ह्यात ज्या काही अराजकता माजवलेली ज्या लोकांनी, त्यांना एकदा बाजूला करा. हे मी मोर्चात देखील म्हणलेलो आहे, आत्ता देखील म्हणतो की चुकीचं जे आहे ते काढून बाजूला टाका, तुम्हा तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि तुम्हाला पुढं कुणीही साथ द्यायचं सोडणार नाही. जर तुम्ही चुकीला चूक, अन्यायाला अन्याय, अन्यायाला न्याय जर म्हणलात तर तुमचं कुठंही नुकसान होणार नाही.
तुम्ही सातत्यानं म्हणता आहात की अजूनही घटना घडतात, अशा नेमक्या कुठल्या घटना आहेत की ज्या सातत्यानं घडतायत, प्रशासन त्याच्यावरती कारवाई करत नाही?
तुम्ही आपल्या
कृष्णा आंधळे हा फरार आरोपी असताना त्याचं जन्मदिवसा दिवशी, त्या कृष्णा आंधळेच्या आरोपीच्या जन्मदिवसा दिवशी स्टेटस ठेवलं जातं आहे त्याचं, आणि त्याच दिवशी एका अशोक मोहितेवर हल्ला केला जातोय आणि हल्ला करून त्याला जीवघेणा हल्ला केला जातोय. ह्या घटना वारंवार आत्ता घडतायत. जोपर्यंत हे सगळं शासन कडक होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत किंवा विविध प्रकारच्या धमक्या, हे जे काय भीतीयुक्त वातावरण कसं तयार करतील, अशा घटना अजून पण तिथे घडत आहेत.
बीडच्या बाहेरचं नेतृत्व देखील याला पाठिंबा देत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
म्हणजे कोणत्या कामाला?
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की म्हणजे थेट नाव न घेता सातत्यानं धनंजय मुंडेंकडे रोख येतोय की त्यांच्या हस्तक्षेप केला जातोय, त्यांना देखील कोणतरी वाचवण्याचा प्रयत्न करतोय असं तुम्हाला वाटतंय?
आता ते सगळं जसं जसं आपण पुढं जाऊ, जसं जसं तपास पुढं जाईल, जो काय आता सप्लिमेंटरी चार्जशीट बनेल किंवा आताची काय जेल प्रशासनाची चौकशी होणार आहे, बाकी या कालावधीमध्ये कोणी कोणी मदत केली, ते कुणाचे लोक आहेत, त्या माध्यमातून आपल्यासमोर येणार आहे. आणि जर कोणी पाठराखण करत असेल तर ते स्वतःला म्हणजे स्वतःला ते वाचू शकतील, पण जे काही अठरा पगड जातीतील समाज आहे, जे सामान्य लोक आहेत, ते त्यांना सोडणार नाहीत.
आता जी शोकसभा झाली, या शोकसभेमध्ये आपण जे वक्तव्य केलं, या वक्तव्यामध्ये आपण असा उल्लेख केला की राज्य सरकारने असेल किंवा मुख्यमंत्र्यांनी तिथले एस पी बदलले, मात्र काही ठराविक पोलीस कर्मचारी अद्यापही तिथेच आहेत, त्यांच्या माध्यमातून काही या सगळ्या प्रक्रियेत, तपासाच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊ शकतो, काय वाटतं?
हां, हे आम्ही प्रामुख्यानं तिथं एस पी साहेबांकडे ज्यावेळेस गेलो आणि घटनाक्रम कसा झालेला आहे, हे तर ही घटना का घडली, आपल्या हे लक्षात आलं की घटना कोणी केली, पण घटना का घडली हे आम्ही ज्यावेळेस जाणून घ्यायचा सांगायचा प्रयत्न करत होतो, त्यावेळेस एस पी साहेबांना असं कळलं की ह्याच्यातली एकही गोष्ट आपल्याला डी वाय एस पी साहेबांना अजिबात सांगितली नाही किंवा केज पोलिसने सांगितलं नाही. त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडून वेळ घेतला आणि आमच्याकडून अर्धा तास सगळं जाणून घेतलं आणि ते म्हणले ह्या गोष्टीचा अंमल येणाऱ्या काळात होईल. त्यांनी आम्हाला एक नोटीस पण पाठवली की इथं कशामुळे असं वातावरण झालं, तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे आम्हाला द्या. तर आम्ही या गोष्टीचा एक विचार केला की न्यायालयीन समिती पण आता स्थापन झालेली आहे, ही गोष्ट जी घडलेली आहे सगळी, जे कुणी घडवलेली आहे ती कशामुळे घडली याचा ड्राफ्ट आम्ही न्यायालयीन समिती आणि प्रतिलिपी एस पी साहेबांना देणार आहोत आणि आम्ही पुढील चौकशीसाठी मागणी करणार आहोत.